तर मंडळी राम राम, मी लखन आणि तुमचं स्वागत आहे Trishul या यूट्यूब चॅनलवर. भावांनो, नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपलं चॅनल, आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कळवा. तर बघा, आपला आजचा विषय आहे Suresh anna dhas. Suresh anna dhas म्हणतात की माझी आणि आकाच्या आकाची भेट ही बावनकुळेंनी घालून दिली.
बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत? तर आम्ही आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
मग अण्णा, तुम्हीच संतोष देशमुख प्रकरणातील नेतृत्व करत होते करत होते ना? मग तुम्हीच ओरडून ओरडून सांगत होते की आकाचा आका, आका आणि आकाचा आका दोघेही गुन्हेगार आहेत. मग सुरेश अण्णा, तुम्ही आकाच्या आकाला भेटायला का गेलात? का गेलात अण्णा? बरं ठीक आहे, तुम्ही बैठकीला जेवायला गेलात. जेव्हा तुम्ही जेवायला गेलात तेव्हा तुम्हाला त्यांनी सांगितलं की या प्रकरणात प्रखर भूमिका मांडू नका. मग यात तुम्हाला सरळ सरळ त्यांनी सांगून टाकलंय की आकाच्या आकाला वाचवा. आता प्रश्न हा आहे, तुम्ही त्यांना वाचवणार की वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करून, अण्णा वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करून ती अंमलात आणणार? आता प्रश्न हा आहे की अण्णा, तुम्ही वाल्मिक कराडच्या नार्को टेस्टची मागणी करणार आणि ती मागणी अंमलात आणणार, त्याशिवाय समाज तुमच्यावर विश्वास नाही करणार बुवा. बघा अण्णा, नार्को टेस्टची मागणी करा आणि ती अंमलात आणा, समाज तुमच्यावर परत विश्वास करेल. परत अण्णा तुम्ही म्हणता की माझा गेम केलाय, पण बघा पादल्याशिवाय वास येत नसते बुवा. <laughs> पादले तर वास येतंय, नाही पादले तर नाही येत, मग ती मनच आहे ना. हा, मग हे विषय आहे अण्णा. आता कितीही सारवासारव केली तरी काहीच फरक पडत नाही, काहीच फायदा नाही. फक्त पर्याय एकच आहे, न्याय मिळवून देणे. काय सुरेश अण्णा, समाजाने मनोजदादा जरांगे पाटलाच्या नंतर तुमच्यावर विश्वास दाखवला होता, पण अण्णा तुम्ही सगळा धुळीत घातलाय. तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे अण्णा. परत तुम्ही असं बोलतात अण्णा की बावनकुळे माझे बॉस आहेत, त्यांनी सांगितलं ते मला करावं लागणार, ऐकावं लागणार. मग ते बावनकुळे तुम्हाला जी हुजुरी करायला लावतात आणि तुम्ही तर म्हणता की ही अवलाद जी हुजुरी करणारी नाही. का केली अण्णा जी हुजुरी? का गेलात आकाच्या आकाला भेटायला बावनकुळेच्या म्हणण्यानुसार? मग ती गेली का तुमची जी हुजुरी? तुमचा नाही हो गुन्हा, आम्ही तुमच्यावर विश्वास केला, आमच्याच मायचा हा, ते तसं आहे. ते तुम्ही म्हणले ना गोळी मार भेजे में, ते तसं नव्हतं. ते ते तसं म्हणून तुम्ही एवढ्या समाजाच्या काळजावर घाव घातलाय, विश्वासघात केला अण्णा समाजाचा. तुम्ही चुकलात. तुम्ही रगेल वागायचं सांगून आमच्या सोबतच रगेली केली अण्णा. समाज, हे बघा, समाज चुकीला माफी देत नसतो. चूक केली ना ती सुधरवायची असेल तर आरोपीची नार्को टेस्ट करायला लावा आणि ती अंमलात आणा. बघा, समाज परत तुमच्या पाठीमागे येईल. सुरेशांना तुम्हाला मराठ्यांनीच नाही तर अठरा पगड समाजानं, अठरा पगड जातीतील लोकांना संतोष देशमुख हत्येच्या विरोधात आवाज उठवणारा सेनापती म्हणून मानलं होतं. मग सेनापती जर असा अंधारात विरोधकाला भेटत असेल तर तो सेनापती इमानदार असेल का? काय म्हणणं आहे अण्णा तुमचं? लोक विश्वास ठेवतील का? अंधारातला सेनापती इमानदार असतो का? सेनापती हा सरळ सरळ मैदानातून लढून समोरच्याला गार करत असतो, पण अण्णा तुम्ही अंधारात भेट घेतली. अण्णा मला एक सांगा, तुम्ही ओरडू ओरडू संतोष देशमुख साठी बोलत होते, मग तुम्हाला त्या आकाच्या आका ते बावनकुळे त्यांच्यामध्ये जाऊन जेवताना नरड्यात घास कसा उतरला हो? तुम्हाला त्या संतोष देशमुखांच्या परिवाराचं दुःख नाही दिसलं का? त्यांनी आज सत्तर दिवस झालेत, त्यांनी त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण कसा जातो हे त्यांचं त्यांना माहित आहे. त्यांच्या डोळ्यासमोर जे चित्र उभं आहे ना, ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर नाही आलं का अण्णा? किती दिवस सहन करायचं त्यांनी? कोणाकडे न्याय मागायचा? म्हणजे तुम्ही तुपाशी आणि संतोषांना देशमुखांचं कुटुंब उपाशी. वा रे, रगेल वागायचं रगेल. आणि हो अण्णा, तुम्ही बोलले की तुमचा गेम केलाय, मग कोण गेम केला ते स्पष्ट सांगा ना. Maratha समाज म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. तुम्ही घाबरताय की तुम्ही घेतलंय काही, हे बी स्पष्ट व्हायला पाहिजे ना. पण असं काही एक झालेलं नाही अण्णा, तुमचा कोणीही गेम केलेला नाही. आम्हाला तर सरळ सरळ वाटतं की तुम्ही आता जे बोलत आहात ते तुम्ही भेटीनंतर सगळं काही झाकून टाकण्यासाठी बोलत आहात. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील नेहमी सांगायचे की बघा, राजकारण्यांवर भरोसा ठेवू नका, राजकारणी कोणाचेही मायबाप होत नसतात. आणि ती गोष्ट आज खरी ठरली अण्णा. मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि त्या विश्वासाचा तुम्ही गळा घोटलाय. तुमच्या सांगण्यावर त्यांनी उपोषण सुद्धा सोडलं आणि तुम्ही काय केलं? त्यांचा विश्वासघात का म्हणून कोणी तुमच्यावर विश्वास करणार? हे आपण स्वतः चूक करायची आणि त्या चुकीतून स्वतःला सोडवण्यासाठी सारवासारव करायची, हे इथं खपवून घेतल्या जात नाही अण्णा. बघा, पटतंय का? आज पूर्ण महाराष्ट्र म्हणतोय अण्णा की संतोष देशमुखांच्या या प्रकरणाचा मनोजदादा जरांगे पाटलांना फायदा होऊ नये म्हणून फडणवीसांनी धसांना यामध्ये टाकलं.
आणि काय म्हणून ही गोष्ट खरी नसावी? झालं ना, प्रकरण मिटलं, समाजाची दिशाभूल केली आणि आता वातावरण शांत झालं की झाल्या तुमच्या गाठी भेटी सुरू. म्हणजे हे प्रकरण जसं लोकांना वाटतंय तसंच आहे. पण अशा वागण्यानं अण्णा लक्षात ठेवा, समाज कधीच माफ करत नसतो. त्या संतोष देशमुखांचे लायटरनं डोळे जाळण्यात आले. तुमच्या डोळ्यासमोर का नाही आलं होते? वैभवीच्या डोळ्यातलं पाणी तुमच्या डोळ्यासमोर का नाही आलं अण्णा? का नाही दिसलं तिच्या डोळ्यातलं पाणी तुम्हाला? का विसरलात? आम्ही चुकीच्या पक्षाच्या नेत्यावर विश्वास ठेवला आणि न्यायाची अपेक्षा केली. जीवात जीव आहे तोपर्यंत Maratha समाज तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी लढत राहील. निवडणूक निकालात झालेला घोळ लोकांसमोर येऊ नये आणि ते विसरून जावे म्हणून तर धसांना तुम्हाला फडणवीसांना समोर घातलं नसेल ना? असं तर काय नाही ना? असेल तर स्पष्ट सांगून टाका, समाज माफ करेल, पण चुकीला माफी नाही. अहो, जनतेचं मोल न जाणणाऱ्या नेत्यांनी आणि त्यांच्या पाठीराख्यांनी यापुढे समाज माध्यमांवर येताना आमच्याकडे अश्रूचाही सौदा केला जातो अशी पाटी लावून या, म्हणजे समाजाच्या लक्षात येईल की बाबा आपले अश्रू या नेत्याकडे विकायला पाहिजेत, म्हणजे याच्याकडून आपल्याला जास्त मोलभाव मिळेल, जास्त पैसे मिळतील. अहो लाजा धरा, लाजा धरा, अश्रूची सुद्धा तुम्ही किंमत लावली. धस साहेब, कशाची पार्टी होती तिकडं? साडेचार तास तुम्ही मुन्नीची सुन्नी करत बसले होते काय? तब्येतीची विचारपूस फोनवरूनही केली असती तुम्ही. पण भाजपचा बूथ प्रमुखाचा खून पचवण्यासाठी भाजपच्याच प्रदेशाध्यक्षाने केलेला हे खेळ होता. पण आज परत एकदा Santoshanna देशमुखांची दुहेरी हत्या झाली आहे. आज पुन्हा एकदा त्यांची हत्या झाली आहे, माणुसकीची हत्या झाली आहे, विश्वासाची हत्या झाली. जसं रेडा गाभण राहत नाही ना, तसंच बीजेपीचा आमदार स्वर्गीय Santoshanna देशमुखांना न्याय मिळवून देऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरली रेष आहे. बरं धस साहेब, साहेबांच्या म्हणजे आकाच्या आकाच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर तुम्ही भेटायला गेलात, त्यांच्या समोर जो टेबल दिसतोय त्या टेबलवर मोबाईल, लॅपटॉप आणि टॅब दिसतोय. कुठल्या डॉक्टरनं ऑपरेशन केलं? त्या डॉक्टरनी मुभा कशी दिली की हे सगळं एवढ्या ताबडतोब तुम्ही बघू शकता? सोडा, तो विषय आपला नाही. पण धसानी स्पष्ट करावं की असा कोणता हिशोब चालू होता ज्यासाठी तुम्हाला लॅपटॉप, टॅब आणि मोबाईल लागत होता? हा फोटो खरा की खोटा हे आता माहित नाहीये, पण धसानी सांगावं हा फोटो जर खोटा आहे तर खोटा आहे आणि खरा जर असेल तर तुम्हीच सांगा की तुमचा हिशोब कसा मिळाला, कसा जुळाला आणि कसा मिटला. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. राम राम.